शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मंगेश चिवटे यांचे बंधू महेश चिवटे यांना आज शनिवारी सकाळी 8 वाजताच्या सुमारास हिवरवाडी परिसरात मारहाण झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी तत्काळ घटनास्थळी भेट दिली. दरम्यान हा हल्ला बागल गटाचे नेते दिग्विजय बागल यांच्या सांगण्यावरून झाला असल्याचा आरोप चिवटे यांनी केला. तर हा आरोप बागल यांनी पत्रकार परिषद घेऊन फेटाळला आहे. चिवटे हे सकाळी नेहमीप्रमाणे हिवरवाडी येथे शेतात गेले होते, तेव्हा मोटारसायकलवर येऊन हल्ला केला असल्याचे म्हटले आहे. दरम्यान याचा तपास करमाळा पोलीस करत आहेत. यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत नेमका महेश चिवटे यांचा आरोप काय आहे ते आपण पाहूयात.
प्राणघातक हल्ला झाला. आई कमला भवानीच्या कृपेने व सर्वांच्या आशीर्वादाने यातून मी वाचलो आहे. आता माझ्यावर खोटी ॲट्रॉसिटी करून तुला आत घालू अशी काही जणांना मला निरोप येत आहेत. मी सुज्ञ माणूस आहे, घटनेचा स्वीकार केलेला माणूस आहे. मी जातीवाचक कोणाला बोलू शकत नाही आणि ज्यांनी मारहाण करायला माझ्या अंगावर आला मी त्याला ओळखतसुद्धा नाही. त्यांनी थेट मला एवढं बेदम मारत आणत होता, तो कुठला आहे काय आहे मला कुठल्या जातीचं हे माहीत नव्हतं. तरीसुद्धा असं मला कळतं की माझ्या खोटी ॲट्रॉसिटी दाखल बागल गटाच्या वतीने करण्यात येणार आहे. त्यांनी ॲट्रॉसिटी खोटी दाखल केली तरी चालले, मी 2-4 दिवस तुरुंगात बसेल, जेलमध्ये बसेल, पण सत्याची बाजू सोडणार नाही.
चिवटे यांनी केलेल्या आरोपाला बागल गटाचे नेते दिग्विजय बागल यांनीही उत्तर दिले आहे. त्यांची नेमकी काय भूमिका आहे हे आपण पाहूयात.
वास्तविक पाहता आज जी घटना घडली त्याचा न माझा न रश्मी दिदींचा काही संबंध आहे. रश्मी दिदी पुण्यात आहेत, मी इथं पूरग्रस्त भागाला भेटी देण्यात व्यस्त आहे आणि अशा संकटात आपला समाज अडकलेला असताना जी आजची घटना घडली त्याची आम्हाला काही माहिती नव्हती, कल्पना नव्हती. घडल्यानंतर सुद्धा मला तासभर कळालं नाही, मला उलटं कळालं मंगेश चिवटेंकडूनच कळालं की असं झालं. ते आज विनाकारण माझ्यावर का आरोप करतायत किंवा रश्मी दिदींवर का आरोप करतायत हा मलाच प्रश्न पडला. आणि त्यांना काय तर माझ्याविषयी पर्सनल ग्रज आहे. मागच्या वेळेला सुद्धा माझं काही भाष्य नसताना, काही बोललेलं नसताना खडकीमध्ये मला दमदाटी केली, अरेरावी केली, माझ्या अंगावर आले, असं सुद्धा. आता त्यातले बरेचसे पत्रकार बंधूसुद्धा उपस्थित होते तिथं. ना मी एका शब्दानं काय बोललोय ना ते मला काय बोलले होते, माझे सगळे सहकारी होते.
आणि त्यांच्या म्हणण्यात आलं की कुठं आता जयवंतराव जगताप असतील त्यांना सेनेमध्ये आणल्यामुळं किंवा उद्या आता अजून काही बरेचसे नेते मंडळी करमाळा तालुक्यातील प्रवेश शिवसेनेमध्ये करणार आहेत. मग मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, मी एकनाथरावजी शिंदे साहेबांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मी त्यांचा उमेदवार आहे, मी पक्षाचा मालक नाही. कोण पक्षामध्ये येत आहे कोण नाही येत, उलटं जेवढे येतील माझे विरोधक का असेना, आज पक्षाचे हात बळकट होत आहेत, शिंदे साहेब स्ट्रॉंग होत आहेत, हे चांगली गोष्ट आहे पक्षासाठी, पक्षाची वाढ होते. मग कोण येते कोण नाही त्याला मी ठरवणारा कोण किंवा त्याच्या मनामध्ये राग धरण्याचं माझं काय कारण? पण तुम्ही विनाकारण मला टार्गेट करताय की बाबा मी दमदाटीच केली, मी आज मारहाणच केली, मीच करायला लावली. मला त्याची काही कल्पनासुद्धा नाही, मला काही माहितीसुद्धा नाही. का विनाकारण? उलटं माझा त्यांनाच प्रश्न आहे की मी काय तुमचं काय वाईट केलं? आता चिवटे परिवाराचे आमचे जुने संबंध आहेत, पिढ्यानपिढ्याचे संबंध आहेत, मामांपासून आमच्या आजोबांपासूनचे संबंध आहेत करमाळा शहरामध्ये. त्यांच्याविषयी वैयक्तिक माझं काही हेवेदावे असण्याचं कारण नाही. आणि उलटं जिल्हा प्रमुख आहेत ते. आज मी ज्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या पक्षाचे ते जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्याविषयी आदर आहे मला, त्यांच्यावर काही करण्यासारखं नाहीच. आणि मी सुद्धा हो का, मी सुद्धा छत्रपतींचा मावळा आहे. जर केलं असतं तर केलं म्हणणार, काही केलंच नाही तर मी का विनाकारण म्हणू की मी केलं हे? केलं असतं तर 100% सांगितलं असतं केलं आहे म्हणून. मी काय तसं दडवून ठेवणारा घाबरणारा कार्यकर्ता नाही, पण मी केलंच नाही.
या मारहाणीवरून सध्या राजकीय वर्तुळात देखील चर्चा सुरू आहेत. याबाबत नेमकं तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.